नवीन वर्ष स्पेशल काहीतरी तुम्ही जर सेलिब्रेशन करण्याचं ठरवत असाल ना, तर त्या सेलिब्रेशनसाठी आजचा आपला हा मेन्यू आहे. आणि आज आपण ही चमचमीत 8 ते 10 लोकांना पुरेल या प्रमाणामध्ये ही pav bhaji बनवून तयार केली. अगदी परफेक्ट विकतच्यासारखी पद्धत या ठिकाणी वापरून त्याच पद्धतीची आज आपण ही pav bhaji या ठिकाणी बनवून तयार केलेली आहे. अगदी रेसिपी परफेक्ट रेस्टॉरंट स्टाईलने आपण बनवून तयार केलेली आहे. त्याचबरोबर खूप साऱ्या महत्त्वाच्या टिप्स आणि परफेक्ट साहित्य प्रमाण वापरून आज आपण ही pav bhaji या ठिकाणी बनवून तयार केलेली आहे. त्यामुळे रेसिपी कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्कीच पहा. आजची रेसिपी देखील नेहमीप्रमाणे भरपूर टिप्स आहेत आणि परिपूर्ण मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्याचबरोबर या पावभाजीला तर तुम्ही जे स्ट्रक्चर आहे ते पाहू शकता, अगदी परफेक्ट विकतच्यासारखं आलेलं आहे आणि छान अशी ही pav bhaji चवीला देखील तेवढीच छान झालेली आहे बरं का. 2025 या नवीन वर्षाची सुरुवात आपण या चमचमीत पावभाजीने करणार आहोत आणि येणाऱ्या या नवीन वर्षामध्ये देखील खूप साऱ्या भरपूर नवनवीन रेसिपी शिकण्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि आज आपण न्यू इयर स्पेशल 8 ते 10 लोकांसाठी आपण ही घरच्या घरी अगदी छान अशी चमचमीत रेस्टॉरंट स्टाईलने pav bhaji कशी तयार करायची ते पाहणार आहोत. त्यासाठी आपण या ठिकाणी सर्व साहित्य ओळख पाहूया. या ठिकाणी बटाटा असेल, त्याचबरोबर फ्लावर, ढोबळी मिरची, शिमला मिर्च, त्यानंतर वटाणा या भाज्या आपण घेतलेल्या आहेत, त्या सर्व सेपरेट शिजवून घेतलेल्या आहे. बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर आणि टोमॅटो घेतलेले. त्यानंतर या ठिकाणी आता फ्लॅट जे सपाट भांडं असेल ना ते कोणतंही घ्या तुम्ही, तवा असेल मोठा साईजचा तर तवा घ्या, कारण 8 ते 10 लोकांसाठी जास्त क्वांटिटीची भाजी बनवायची आहे, त्यामुळे मी या ठिकाणी सपाट पॅनचा वापर करत आहे. त्यामध्ये बटर टाकायचं, तेल टाकायचं, छान असं गरम झालं की जिरं टाकायचं. त्यानंतर अगदी बारीक चिरलेला छान असा हा कांदा घेतलेला आहे. साधारणतः 2 मध्यम आकाराचे कांदे मी कट करून घेतलेले होते.
कांदा छान असा हलकासा 2 ते 3 मिनिटं आपल्याला परतवून
घ्यायचा. त्यानंतर काही मसाले आपण यामध्ये ॲड करूया. त्यामध्ये सुरुवातीला टाकायची अर्धा चमचा हळद, त्यानंतर 2 चमचे pav bhaji मसाला. त्यानंतर आपण पावभाजीला छान असा रंग यावा यासाठी या ठिकाणी घरगुती मी बेडगी मिरचीची पावडर तयार करून घेतलेली आहे. ती पावडर या ठिकाणी टाकलेली आहे, त्यामुळे पावभाजीला रंग छान येणार आहे. त्याचबरोबर पावभाजीला रंग छान यावा यासाठी तुम्ही बीटचा देखील वापर करू शकता.
त्यानंतर
आपल्याला राहिलेल्या सर्व भाज्या आणि टोमॅटो ॲड करायचा आहे. आता सुरुवातीला यामध्ये आपण टोमॅटो टाकणार आहोत. साधारणतः 2 मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक कट करून घेतलेले होते. त्याचबरोबर सर्व भाज्या आपण शिजवून घेतलेल्या होत्या, त्या भाज्या यामध्ये टाकायच्या. भाज्या शिजवताना मी सर्व सेपरेट शिजवलेल्या होत्या. त्याचबरोबर भाज्या थोड्याशा जास्त प्रमाणात शिजवा, जेणेकरून मॅश करणं सोपं होतं. त्यानंतर आपण या ठिकाणी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकणार आहोत.
त्याचबरोबर या ठिकाणी लसूणची पेस्ट आणि लाल मिरची पावडरची पेस्ट करून घेतलेली होती ती टाकलेली आहे. थोडासा pav bhaji मसाला मला कमी वाटतो म्हणून pav bhaji मसाला आणखीन 1 चमचा टाकलेला आहे. धना पावडर साधारणतः 2 चमचे टाकलेले. आता तुमच्या तिखटच्या अंदाजानुसार तुम्ही या मसाल्याचं प्रमाण कमी अधिक करू शकता. त्यानंतर सुरुवातीला मी 1.5 चमचाच एवढं मीठ टाकलेलं आहे. आवश्यकता वाटल्यास टेस्टनुसार थोडंसं मीठ मी नंतर ॲड करणार आहे. आता आपण या भाज्या अशा पद्धतीने मॅशरच्या साहाय्याने व्यवस्थित अशा मॅश करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता सर्व भाज्या छान अशा शिजलेल्या आहेत, त्यामुळे मॅश करणं अगदी सोपं होत आहे. पटकन अशा सर्व भाज्या मॅश करून होतात. त्याचबरोबर दुसऱ्या गॅसवर मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि आपल्याला ही भाजीची कन्सिस्टन्सी मॅनेज करण्यासाठी त्यानुसार आपल्याला थोड्या थोड्या पाण्याचा वापर यामध्ये करायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने अगदी थोडं थोडं पाणी करून आपण या भाज्या मॅश करणार आहोत. आता या भाज्या मॅश करत असताना गॅसचा फ्लेम हा मोठा ठेवायचा आहे आणि मोठ्या आचेवर आपल्याला या सर्व भाज्या या ठिकाणी मॅश करायच्या आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला जर या पावभाजीचा रंग परफेक्ट विकतच्या सारखा करायचा असेल आणि कोणताही फूड कलर यूज न करता तुम्ही या ठिकाणी अगदी बीटचा देखील वापर करू शकता आणि छान असा या पावभाजीला रंग आणू शकता. त्याचबरोबर या ठिकाणी मी लाल मिर्च पावडर, बेडगी लाल मिर्च पावडरचा यूज करून छान असा या पावभाजीला रंग आणलेला आहे. त्याचबरोबर ही pav bhaji जशी जशी शिजणार आहे तसा तसा या भाजीचा रंग देखील खूप छान असा येणार आहे. आता ही व्हिडिओ जी आहे ना मी ती रात्रीची बनवत आहे, त्यामुळे तुम्हाला भाजीचा जो रिअल लालसर रंग आलेला आहे तो व्हिडिओमध्ये दिसणार देखील नाही, परंतु प्रत्यक्षात मात्र भाजीला खूप छान असा रंग आलेला आहे. तुम्ही पाहू शकता छान अशा अशा पद्धतीने आपल्याला एकसारखी ही मॅश करायची आहे. त्यानंतर शिजल्यानंतर तुम्ही या भाजीचा रंग पहा, खूप छान असा आलेला आहे. त्याचबरोबर मला मीठ थोडंसं कमी वाटत आहे, त्यामुळे पाव चमचा मीठ या ठिकाणी पुन्हा मी यामध्ये ॲड केलेलं आहे. त्यानंतर यामध्ये बटर टाकलेलं आहे. खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. आणखीन छान अशी आपल्याला ही भाजीची कन्सिस्टन्सी परफेक्ट विकतच्यासारखी यावी अशा पद्धतीने आपण पुन्हा 10 मिनटं मॅश केल्यानंतर तुम्ही ही भाजी पाहू शकता. परफेक्ट अशी आपली छान अशी विकतच्यासारखी कन्सिस्टन्सी, त्याच पद्धतीच्या सर्व भाज्या आपल्या मॅश झालेल्या आहे आणि परफेक्ट आपली ही pav bhaji या ठिकाणी बनवून तयार झालेली आहे. आता सर्वात शेवटी आपण यामध्ये बारीक चिरलेली खूप सारे कोथिंबीर टाकणार आहोत आणि ही भाजी आपण झाकून ठेवणार आहोत. तोपर्यंत आपल्याला पाव वगैरे भाजून घ्यायचे. हे पहा, तुम्ही पाहू शकता अगदी छान परफेक्ट विकतच्यासारखी आपली pav bhaji या ठिकाणी बनवून तयार झालेली आहे. अगदी 8 ते 10 लोकांना पुरेल एवढ्या प्रमाणामध्ये आपण ही pav bhaji तयार केलेली आहे. आणि थोड्या क्वांटिटीमध्ये करायची असेल आणि तुमच्याकडे जर फ्लॅट असा सपाट बुडाचा तवा असेल तर तुम्ही नक्कीच तव्यावर बनवा, अगदी झटपट बनवून तयार होते.
आता आपण गरमागरम पाव भाजून घेणार आहोत. त्यासाठी या ठिकाणी पावभाजीचे जे पाव असतात ना ते थोडेसे छोट्या साईजचे असतात, परंतु मला ते मिळालेले नाही, थोडेसे मोठ्या साईजचे पाव या ठिकाणी मिळालेले आहे. पाव भाजण्यासाठी या ठिकाणी बटरचा यूज करायचा. त्यानंतर लाल मिरची पावडर या ठिकाणी टाकलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी pav bhaji टाकायची थोडीशी आणि छान अशी मोठ्या आचेवर ही पाव छान असे भाजून घ्यायचे. अशा पद्धतीने आज आपली ही न्यू इयर स्पेशल या ठिकाणी pav bhaji या ठिकाणी बनवून तयार झालेली आहे. घरच्या घरी अगदी 8 ते 10 लोकांना पुरेल या प्रमाणामध्ये आपण ही पावभाजीची रेसिपी या ठिकाणी आज बनवून तयार केली. अशा पद्धतीची pav bhaji एकदा नक्कीच बनवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा. त्याचबरोबर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सोमवारपासून शनिवारपर्यंतच्या सर्व recipes पाहण्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. हे पहा, पाव देखील भाजून तयार झालेले आहे. गरमागरम pav bhaji आपण एका डिशमध्ये सर्व करणार आहोत. न्यू इयर स्पेशल तुम्हाला आणखीन कोणकोणते मेनू पाहायला आवडतील हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. नक्कीच ते सर्व मेनू, सर्व recipes मी येणाऱ्या नवीन वर्षामध्ये शेअर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. त्याचबरोबर तुम्हाला अशा पद्धतीची पावभाजीची रेसिपी कधी माहीत होती का हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. अगदी छान अशी आपली ही चमचमीत pav bhaji या ठिकाणी बनवून तयार झालेली आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्याच्या भागामध्ये अशाच नवीन एका.